महाराष्ट्राची सगळी अख्खी भाषा घाणेरडी करून टाकणारं एक भिकार संपादक इकडे राहतो. त्यांना वाटतं तोंड त्यालाच दिलंय. इथे आम्ही ठाकरे आहोत, आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे म्हटलं. त्यांना वाटतं शिव्या त्यांच्याकडे आहेत. ते शोलेमध्ये होतं ना, तुम दो मारोगे हम चार मारेंगे. आमचं जर तोंड सुटलं ना, त्यांना कल्पना या गोष्टींची. संयम बाळगतो याचा अर्थ समजू नये यांनी.
निवडणूक आहेत, भारतीय जनता पक्षाचं स्क्रिप्ट आहे, फडणवीसांचं स्क्रिप्ट असेल, बोलावं लागतं, नाहीतर ईडीची तलवार आहे वर. माझं बरंचसं आयुष्य हे बाळासाहेब ठाकरेंबरोबर गेलेलं आहे, हे राज ठाकरे यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे कोणती भाषा कधी वापरायची आणि काय लिहायचं आणि काय बोलायचं ह्याचे मला धडे घेण्याची आवश्यकता नाही. ते ठाकरे असतील तर मी राऊत आहे आणि बाळासाहेबांनी घडवलेलाच राऊत आहे.
संपूर्ण महाराष्ट्राची भाषा घाणेरडी करून टाकणारा एक भिकारी संपादक इकडे राहतो. त्यांना वाटतं की तोंड त्यांनाच दिलंय. इथे आम्ही ठाकरे आहोत, आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे. त्यांना वाटतं शिव्या त्यांच्याकडे आहेत. ते शोलेमध्ये होतं ना, तुम दो मारो हम चार मारेंगे. घाण करून टाकलं सगळं राजकारण. सकाळी उठायचं, यांना प्रसारमाध्यमांना धरायचं, संयम बाळगतो याचा अर्थ गांडू समजू नये, असा हल्लाबोल राज ठाकरेंनी संजय राऊत यांच्यावर केला. तर मतदारसंघात कोणी दादागिरी केल्यास दुप्पट दादागिरी करेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावर संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी म्हटले की राज ठाकरे बोलतायत, बोलू दे ना. भाजपाच्या नादाला लागलेला माणूस दुसरं काय बोलू शकतो? जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, लूट करतायत, त्यांच्याविरुद्ध लढण्यासाठी भाषा हे सुद्धा एक हत्यार आहे. ज्याला जी भाषा समजते त्या भाषेचा वापर करावा असं आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलंय. भाषेची शुद्धता, स्वच्छ शुद्ध तुपातली भाषा कोणासाठी? महाराष्ट्राच्या शत्रूसाठी वापरायची? आम्ही ही चाटुगिरी चमचेगिरी करणारे लोक नाहीत. राज ठाकरे काय बोलले त्यात मला जायचं नाही. निवडणुका आहेत, भारतीय जनता पक्षाचं स्क्रिप्ट आहे, फडणवीसांचं स्क्रिप्ट असेल, बोलावं लागतं, नाहीतर ईडीची तलवार आहेच. त्यामुळे कोणती भाषा कधी वापरायची, काय बोलायचे आणि काय लिहायचे याचे मला धडे घेण्याची आवश्यकता नाही. ते ठाकरे असतील तर मी राऊत आहे आणि बाळासाहेबांनी घडवलेलाच राऊत आहे, असे म्हणत संजय राऊत यांनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिले.